नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपिक सुरू करण्याच्या अगोदर आपण एक कृती पाहू. कृती अशी आहे की तुम्हाला एक ऑब्जेक्ट घ्यायचा आहे आणि तो वरती टाकायचा आहे. बघा, मी सुरुवातीला थोडी इनिशियल वेलॉसिटी दिली, तो इतकाच वर गेला. आणखी थोडी दिली, तो आणखी वर गेला. मी इतकी वेलॉसिटी याला देणार आहे की तो पुन्हा माघारीच येणार नाही. यालाच आपण काय म्हणतो? Escape velocity. Escape velocity म्हणजे काय? अशी इनिशियल वेलॉसिटी की ज्या इनिशियल वेलॉसिटीमुळं हा ऑब्जेक्ट परत अर्थ सरफेसवर माघारी येणार नाही. ओके, म्हणजे हा काय करेल, ह्या अर्थच्या इन्फ्लुएन्सच्या, ग्रॅव्हिटेशनल इन्फ्लुएन्सच्या काय जाईल, बाहेर जाईल. ओके, सिम्पलमध्ये कळालं? एस्केप वेलॉसिटी म्हणजे अशी वेलॉसिटी की ज्या वेलॉसिटीमुळे दिल्यामुळे हा ऑब्जेक्ट परत अर्थ सरफेसवर येणार नाही. ओके, नेमकं घडतंय काय बघा, ही एस्केप वेलॉसिटी आपण कशी काढली, तर ते काढण्यासाठी आपण काय वापरलं, न्यूटनचा तिसरं इक्वेशन. काय होतं? V square is equal to U square plus two A S. आपल्याला माहिती आहे वरती जात असताना ग्रॅव्हिटी आपण काय घेतो, मायनस घेतो. ओके, तर आत्ता सुरुवातीला ह्याला वेलॉसिटी आहे, पण वरती जाऊन तो काय होणार आहे, थांबणार आहे. त्याच्यामुळं फायनल वेलॉसिटी त्याची किती होणार आहे, झिरो होणार आहे. A equal to minus G, final velocity किती होणार आहे, झिरो. तर इथं काय झालं, झिरो इक्वल टू झिरोचा square U square plus two minus G into S. इथं काय झालं, U square minus two G S. Okay, हा मायनस इकडे गेल्यावर काय होईल, प्लस होईल. तर काय येईल इक्वेशन आपलं, U square is equal to two G S. Okay, हा एस म्हणजे डिस्प्लेसमेंट आहे, मल्टिप्लाय हा काय झाला डिवाइड, म्हणजे S equal to U square upon two G. याच्यामधून आपल्याला काय शिकायला मिळालं की जेवढं जास्त इनिशियल वेलॉसिटी तेवढं जास्त डिस्प्लेसमेंट, म्हणजे आपण जेवढी इनिशियल वेलॉसिटी जास्त देईल तेवढं जास्त डिस्प्लेसमेंट होणार आहे. आता काय घडतं की एखादा ऑब्जेक्ट वर जात असताना ग्रॅव्हिटी काय होत चालली, कमी कमी होत चालली, म्हणजेच त्याला कमी कमी अपोज होत जाणार आहे. म्हणून आपल्याला काय ट्राय करायचं आहे की सुरुवातीची अशी वेलॉसिटी ठेवायची आहे की ज्या वेलॉसिटीमुळं तो पुन्हा अर्थ सरफेसवर येणार नाही, त्याला आपण एस्केप वेलॉसिटी म्हणतो. तर एस्केप वेलॉसिटीचा आपल्याला फॉर्म्युला काढायचा आहे. इथं आपण पाहिलं की जेवढी जास्त इनिशियल वेलॉसिटी तेवढे जास्त डिस्प्लेसमेंट. ओके, तर एस्केप वेलॉसिटीला समजून घेण्यासाठी, त्याचा आन्सर काढण्यासाठी किंवा ती किती असते हे समजून घेण्यासाठी आपण काय करणार आहे, लॉ ऑफ कन्झर्वेशन वापरणार आहे. लॉ ऑफ कन्झर्वेशन काय सांगतो की कुठलीही एनर्जी नष्ट होत नाही किंवा निर्माण करता येत नाही, तिचे फक्त काय करतो आपण, रूपांतर करतो एका एनर्जीतून दुसऱ्या एनर्जी. तसंच इथं अर्थ सरफेसवर जेवढी टोटल एनर्जी आहे तेवढीच एनर्जी इन्फायनाईट डिस्टन्सवर असणार आहे. म्हणून आपण सिम्पल कंडिशन घेणार आहोत की टोटल एनर्जी कुठली, अर्थ सरफेसवरची. मग त्यामध्ये आपण एनर्जी कुठली, अर्थवरली आणि एनर्जी इन्फायनाईट डिस्टन्सवरची, ह्या दोन कंडिशन घेणार आहे. आता अर्थवर कायनेटिक एनर्जी किती असते? One half M V square असते. ओके, पोटेन्शियल एनर्जी किती असते? आपण पाहिली तशी काय होते का पाठीमागचे equation, G minus G capital M small m upon R असते. तर इन्फायनाईट डिस्टन्सवर कायनेटिक एनर्जी किती असते? आता इन्फायनाईट डिस्टन्सवर आपण तो ऑब्जेक्ट जाऊन थांबणार आहे असं म्हणतोय, म्हणून इन्फायनाईट डिस्टन्सवर कायनेटिक एनर्जी किती असेल? झिरो असेल. का? तर वेलॉसिटी काय झालेली आहे? झिरो आहे. इथं काय होणार आहे? झिरो होणार आहे. त्यामुळे काय होणार आहे? इन्फायनाईट डिस्टन्सवर कायनेटिक एनर्जी झिरो असेल. इन्फायनाईट डिस्टन्स डिस्टन्सवर पोटेन्शियल एनर्जी किती असेल या फॉर्म्युल्यानुसार? G capital M small m upon R किती झालाय? इन्फिनिटी झाला, not define, म्हणजे ही पण काय असेल? झिरो असेल. ओके, तर अर्थ सरफेसवर टोटल एनर्जी किती झाली? Kinetic energy plus potential energy, kinetic energy plus potential energy किती झाले? One half M V square M V square minus minus G M upon R square, G M upon R ही झाली आपली total energy. Sorry, R square नाही, आर. पोटेन्शियल एनर्जी किती इन्फायनाईट डिस्टन्सवर किती असेल total energy? Kinetic energy plus potential energy किती होईल? झिरो प्लस झिरो किती झाली? झिरो झाली. आता लॉ ऑफ कन्झर्वेशन काय सांगतो की इथली टोटल एनर्जी, अर्थ सरफेसवरची टोटल एनर्जी आणि इन्फायनाईट डिस्टन्सवरची टोटल एनर्जी कशी असणार आहे? सेम असणार आहे. मग काय इक्वेशन येईल? एनर्जी वन अर्थ सरफेसवरली आणि एनर्जी टू इन्फायनाईट डिस्टन्सवरली काय झालं तर वन हाफ एम व्हीचा square minus G capital M small m upon R equal to zero. हे मायनस इकडे गेल्यावर काय होईल? प्लस होईल. वन हाफ एम व्हीचा square is equal to G capital M small m upon आरचा R. या एमला हा एम काय होईल? कॅन्सल होईल डिवाइड झाल्यानंतर. हा टू इकडे डिवाइड इकडे गेल्यावर मल्टिप्लाय होईल, म्हणजे V square is equal to two G M upon R. हा फॉर्म्युला झाला. ओके, हा स्क्वेअर आहे, इकडचं काय करावं लागेल? स्क्वेअर रूट घ्यावं लागेल. तर काय होईल? V square is equal to sorry V is equal to square रूटमध्ये two G M upon R. आपण काय फॉर एक्झाम्पल एक असं केलं की आरने मल्टिप्लाय केलं आणि डिवाइड केलं तर काय फरक होईल? आर डिवाइड आणि मल्टिप्लाय केलं त्या इक्वेशनमध्ये काय फरक पडणार नाही. इथं काय झालं? आर स्क्वेअर, इथं काय झालं? R. V is equal to root two G M upon R square R square into R. Cancel करायचा नाही. आता जी एम अपॉन आर म्हणजेच काय असते? तर ग्रॅव्हिटी असते. आपण एक पाठीमागं पाहिलेलं आहे. ग्रॅव्हिटी बरोबर काय असते? जी एम अपॉन आरचा स्क्वेअर. म्हणजे जी इथं पुट करायचं तर काय झालं? V is equal to escape velocity आहे ही, व्ही एस्कॅप्ट काय आहे? रूट रूट टू या अख्ख्याच्या ऐवजी जी आर. म्हणजे जर तुम्हाला ग्रॅव्हिटी आणि आर म्हणजे हाईट माहीत असेल तर तुम्ही, सॉरी, अर्थची रेडियस माहीत असेल तर तुम्ही काय काढू शकता? Escape Velocity काढू शकता. Escape Velocity म्हणजे सुरुवातीचं स्पीड. फॉर एक्झाम्पल आपल्याला माहीत आहे ग्रॅव्हिटी किती आहे अर्थ सरफेसवर, nine point eight, two into nine point eight into radius किती आहे six point four into ten raise to six. ह्याचं जर आपण आन्सर पाहिलं तर ते किती येतं साधारणतः eleven point two kilometre per second. म्हणजे जर आपण अकरा पॉईंट दोन किलोमीटर एका सेकंदाला जाईल एवढ्या स्पीडने, एवढ्या व्हेलॉसिटीने एखादा ऑब्जेक्ट वरती टाकला तर तो या अर्थ ग्रॅव्हिटेशनल इन्फ्लुएन्सच्या बाहेर जाईल. पण ही एक हायपोथेटिकली सिच्युएशन आहे, काल्पनिक म्हणू शकतो आपण की असं घडणं सध्या तरी शक्य नाही. फ्युचरमध्ये असं घडू शकतं की ज्यावेळेस आपण म्हणजे कोणताच देश एखादा सॅटेलाइट असेल किंवा उपग्रह असेल तो या याने सोडत नाही. म्हणजे अकरा पॉईंट दोन या व्हेलॉसिटीने जर सोडला तर फ्रिक्शनमुळं किंवा इन्स्टंट हीट तयार होईल, तो ब्लास्ट होऊ शकतो. त्यामुळे आपण ही Escape Velocity रिअल लाईफमध्ये सध्या तरी वापरत नाही, फ्युचरमध्ये हे शक्य होऊ शकतं. धन्यवाद.